सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेने आकारलेल्या वाढीव मालमत्ता कराच्या विरोधात मिरजेत शिवसेना ठाकरे गटाकडून महापालिका उपायुक्तांना निवेदन देण्यात आले दिलेल्या निवेदनात शिवसेना ठाकरे गटाकडून सांगण्यात आले आहे की सांगली मिरज आणि कुपवाड शहर हे अत्यंत छोटी व्यापारपेठ आणि कोणत्याही प्रकारचे मोठे मोठे उद्योगधंदे उद्योजक या ठिकाणी नसल्याने नागरिकांची आर्थिक परिस्थिती ही हालाखीची आहे शहरातील नागरिकांचे राहणीमान सर्वसाधारण असल्याने या ठिकाणी कसे बसे ते उदरनिर्वाह करतात मुंबईसारख्या ठिकाणी मोठमोठे उद्योगधंदे व तेथील आर्थिक परिस्थिती चांगली असून सुद्धा त्या ठिकाणी मालमत्ता कर हे आपल्यापेक्षा कमी लावण्यात येते मात्र आपल्या महानगरपालिका प्रशासनाकडून मालमत्ता कर वाढवण्याचे प्रस्ताव महासभेसमोर ठेवून कर वाढीचा प्रस्ताव मंजूर करून घेण्याचा घाट घातला जात आहे हे या महानगरपालिका क्षेत्रातील नागरिकांच्यावर अन्याय करणारा असून सध्या नव्याने कोणतीही मालमत्ता कर आकारणी करू नये यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आंदोलन करून उपायुक्त यांना निवेदन देण्यात आले आहे तसेच वखार भाग मंडले पेट्रोल पंपासमोरील ड्रेनेज लाईन गेली कित्येक वर्षे काम बंद ठेवण्यात आली आहे ते आज तागायत पूर्ण करण्यात आले नाही या ठिकाणी ड्रेनेजच्या पाण्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे अद्यापही नागरिकांना चोवीस तास स्वच्छ पाणी ड्रेनेजची व्यवस्था आरोग्यसेवा औषधे फवारणी पार्किंग व्यवस्था सुलभ शौचालय नियमित कचरा उठाव अशा अनेक सुविधा मिळत नसल्याने नव्याने कोणत्याही कराची आकारणी करण्यात येऊ नये अन्यथा महानगरपालिका प्रशासनाच्या विरोधात मिरज शहर शिवसेनेच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा आहे

आम्ही आज इथे आयुक्त उपायुक्त मॅडमला आम्ही जी काय घरपट्टी पाच वर्षामध्ये तीनशे पट वाढ झाली त्यासाठी अन्याय झालेला आहे त्या मिर्जीतल्या सांगलीतल्या कुपवाडच्या जनतेवर अन्याय झाला आहे म्हणून ही घरपट्टी विरोधात आज आम्ही पहिल्यांदा निवेदन देतो आहे तर हि निवेदनाचा स्वीकार करून जी काय क गट ब गट नसताना क गट असताना महापालिका तीन ते तीनशे पट वाढ कशा पद्धतीने घेतात हे आज आम्ही तिथं जाब विचारला आहे मिर्जीचे आमचे दोन्ही प्रमुख आणि मी तानाईदा सातपुते आम्ही अशा पद्धतीनं आज उपक्रम सुरू केला आहे जी काही सुखसुविधा लोकांना पाहिजे आहे त्या सुखसुविधा महापालिका देते का ती देत नाही आहे मग तुम्ही कुठल्या पद्धतीनं आकारणी करतायत येत की एक प्रायव्हेट कंपनीला तुम्ही टेंडर देत आहे ते पण संभाजीनगरची प्रायव्हेट कंपनी होती तिथल्या लोकांचे काय हाल हालत आहे ते माहीत नाही आहे गोरगरिबावर हे अन्याय झाला आहे कारण गोरगरिबांना जी काही नोटीस दिलेली असती ते पण माहीत नाही हरकती घेत असतात ते सुद्धा माहीत नाही आहे आणि हरकती कशा पद्धतीने घ्यायचे असतात ते सुद्धा माहीत नाही आहे हेनी म्हणतात हरकती घेण्यासाठी आम्ही ही मुदत दिल्या दिले की पण तुम्ही त्या त्या गल्लीमध्ये तुम्ही नोटीस लावल्या का बोर्डर लावल्यात का किती लोकांना माहीत आहे कारण कित्येक लोक अशिक्षित आहेत अजून सुद्धा तर माझी सर्वांना एक तुम्हाला विनंती आहे कुणाला जनतेला काय वाटत असेल तर शिवसेनेशी तुम्ही संपर्क साधून हरकती घ्यायचे असतील तर आपण घेऊन जी काय आपली वाढ झाली आहे मागची घरपट्टी किती होती आताची घरपट्टी किती आहे प्रत्येकाला तुम्ही आकारणी कशा पद्धतीची केली तुम्ही एक तर पत्र्याच्या घराला कशी आकारणी केली कौलाच्या घराला कशी आकारणी केली स्लॅबच्या घराला आकारणी किती केली हा निष्कर्ष तुम्ही किती पद्धतीने तुम्ही चार्ज केला ते पण तुम्ही सर्व दाखवलं पाहिजे जनतेला कारण जनतेच्या पैशावर तुम्ही महापालिका चालते तर जनतेला तुम्ही सांगणं गरजेचं आहे तर जे आपलं मुंबईतली महापालिका अगटच्या असून पाचशे स्क्वेअर फीट पर्यंत त्यांना आहे घरपट्टी नाही आहे तर तुम्ही कुठल्या ही गणपतीतल्या आकारणी करावला आहे तीन तीनशे फट वाढीची तर आमचा हा विरोध राहील आणि त्याच पद्धतीने मिरजमध्ये कितीतरी विषय थांबलेले आहेत जे वकारबागमध्ये देण्याची जी खोद कर खोद कर काम खोद चालू आहे गेले पाच वर्ष तिथं खोदकाम चालू आहे तर लोक तिथल्या अक्षरशः जनता वैतगल्या त्यांना येण्यासाठी सुद्धा रस्ते नाही आहेत तर ते पण जातात त्यांनी काम करतात तसंच मिरजमध्ये जी छत्रपती शिवाजी महाराज रोड आहे तिथल्या रोडची दैनंदिन अवस्था आहे कित्येक वर्ष तो तसाच रस्ता पडलेला आहे आता स्ट्रीटलाच लावल्या तर त्या लैटा चालू नाही आहेत मग तुम्ही काय सुखसुविधा देता काय तरी तशाच असे कित्येक विषय मिरजमध्ये आहेत तर भाजी मार्केटचा प्रश्न आहे आज रस्त्यावर तिथं सगळे भाजी मार्केटचे सर्व बागवान लोक असू देत किंवा तिथले शेतकरी लोक असू देत रस्त्यावर बसतात त्या लोकांना तिथं ढास चावतात तर ते थंडकमधलं मार्केट उभारण्यासाठी थी, तीस वर्ष झालं विषय चालू आहे महापालिकेने पहिलं तिथं लक्ष द्यायला पाहिजे लोकांना बसण्यासाठी आणि जनतेला व्यवस्थित मार्केटिंग करून तिथे व्यवस्थित लोकांना जे काय खरेदी करायला यायला पाहिजे तर असलं काय कुठलाही उपक्रम नाही आहे नुसतं उठायचं घरपट्ट्या आकारणी करायची आणि जी काही आहे ती महसूल कुठं जातं आम्हाला पण माहीत नाही आहे पण आम्ही एक सुज्ञ नागरिक आणि मी लोकप्रतिनिधी म्हणून आता आम्ही पहिल्यांदा सर्व आमचे शिवसैनिक आणि जाब विचारण्यासाठी आज महापालिकेत आज नवीन वर्षाची सुरुवात केलेली आहे असे असंच समतानगर मध्ये झाडांच्यासाठी जिथं लोक कोण येतात अर्ज देतात झाड तोडायचं नाही आणि झाड कोण तोडा म्हणत जिथं जिथे लाईट वरती आहे जे रस्त्या पडणारे आहेत तर लोक तसंच एक वायर तुटून